बघा, आता पुढचा प्रश्न एवढा सोपा प्रश्न आहे ना की जनरल वेमध्ये जर सॉल्व केला तर थोडा वेळ लागतो, पण सोपा प्रश्न आहे. पण या प्रश्नाला आपण दोन प्रकारे सॉल्व करू. एक वेदिक मॅथ्स म्हणजे डिजिट सम या पद्धतीने आणि दुसरा आपला लॉजिक पद्धत, आपलं जे बेसिक जे असते एक्सची. ठीक आहे, चला सुरुवात करूया. काय आहे? 8000चे 8.5%, तर 8000चे 8.5% प्लस एम बरोबर 9000चे 30% गुणिला 40%. आलं लक्षात? जिथं चे आहे तिथं गुणाकार करायचा. आता बघा, हे 2 0, हे 2 0, आलं लक्षात? आता हा पॉईंट आहे म्हणून अजून एक शून्य इथं लागतो आपला, हा पॉईंट निघून जाईल, म्हणजे हा अजून एक शून्य निघाला, हा अजून एक शून्य निघाला. किंवा याला आपण जर असं न करता समजून घ्या, हे 8000 आहेत आणि हे इथं किती होता? 100. एक पॉईंट लावा, इथं एक शून्य द्या. ठीक आहे, 1 2 3 1 2 3, इथं किती उरला? 8 गुणिला 8.85 प्लस एम. याला पुन्हा अजून आपल्याला एवढा गुणाकार करणे थोडं कठीण जाते, आलं लक्षात? तर याला अजून पुन्हा आपण सॉर्ट करू शकतो. कसं बघा, हे 8000 आणि हे 100, आलं लक्षात? आता बघा, हा पॉईंट इथं काढला, इथं एक शून्य लावला, 17चा पाढा येते किंवा 5चा पाढा येते, 5 17 85 आणि 5 दुनी 10, हे 2 शून्य कपले, हे 2 शून्य कपले, आलं लक्षात? हे किती झाला? बेचौ 8, म्हणजे इथं 40 गुणिला 17, आलं लक्षात? प्लस एम बरोबर 1 2 3 4, 1 2 3 4, उरलं किती? 90 गुणिला 3 गुणिला 4, 4 3 12 9 108 आणि हा एक शून्य, 1080 आला. 17 चौ 68 आणि हा शून्य प्लस एम बरोबर 1080. एम बरोबर 1080 मायनस 680 बरोबर किती? 400. एम बरोबर 400. आलं लक्षात? हे एक वे झाला आपला एक्सच्या पद्धतीने. याला पुन्हा आपण वेगळ्या पद्धतीने पण सॉल्व्ह करू शकतो. <coughs> बघा कसं, याला आपण वेदिक मॅथ्सने पण सॉल्व्ह करू शकतो. कसं बघा, ऑप्शन इथं 400 आहे, समजून घ्या ऑप्शन 500 असेल, 300 असेल, 200 असेल, ठीक आहे, असं काहीतरी ऑप्शन तिथं असेल. <coughs> काय करायचं, जिथं गुणाकारची आहे तिथं गुणाकारच करायचा आणि यांची बेरीज. 8 अधिक 5 13, 3 अधिक 1 4 आणि हा 8 आहे इथं गुणाकार आहे तर 8 चौ 32, 3 अधिक 2 5. आला लक्षात? 5 प्लस एम, 5 प्लस एम, हा आला 5 प्लस एम, बरोबर. इकडे बघा, आता बघा इथं 9 आहे आणि इथं गुणाकार आहे, तर एक लॉजिक पद्धत सांगतो तुम्हाला. इथं जर सिंगल 9 असेल किंवा प्लस मायनस केल्यानंतर जर इथं 9 येत असेल आणि समोर गुणाकारचं चिन्ह असेल तर त्याची व्हॅल्यू शून्यच येते. का बरं? कारण शून्यची व्हॅल्यू ही 9 असते आणि शून्यला कोणत्याही संख्येने गुणायचं असेल तर उत्तर काय असते? शून्यच असते आणि शून्यची व्हॅल्यू म्हणजेच 9. आलं लक्षात? पुन्हा अजून हे करू शकता तुम्ही, 4 3 12, 12 9 108, 8 अधिक 1 9 आलं आणि 9 म्हणजे शून्य आणि कोणत्याही संख्येला शून्यने गुणणे म्हणजेच आन्सर शून्यच असते आणि शून्यची व्हॅल्यू काय आहे? 9 आहे, म्हणून इथं बरोबर 9. मग एम बरोबर 9 मायनस 5, तर एम बरोबर किती? 4. तर ज्याचा व्हॅल्युएशन 4 असेल तो आन्सर. हे बघा 4 आलेला आहे कारण 0 0 कॅन्सल, इथं 5, इथं 3, इथं 2, तर पहिला ऑप्शन आहे 400, हा त्याचा आन्सर झालेला आहे. समजला?